ही रताळी आहेत, ती आपण उपवासाला खातो, त्याची रेसिपी मी तुम्हाला दाखवणार आहे. ही छोटी असल्यामुळे इकडून दोन्हीकडून हे काढून घ्यायची मुळं त्याची, आणि ह्याला असं मधून कट करायचं, छोटी असल्यामुळे. नाहीतर तुम्ही ती सोलून वरचं साईड सोलून सुद्धा हे असं बारीक कट करू शकता. ही आता आपल्याला हे बारीक रताळे मी सोलायच्या आधी चिरून घेतलेले आहेत, कारण हे छोटे छोटे रताळे होते, तर मोठे असतील तर आपण सोलूनही घेऊ शकतो. तर ही चिरून घेतलेली आणि ह्याच्यात पाण्यात भिजत ठेवले, कारण ह्याच्यामध्ये चीक असतो थोडा, हा पाण्यात घातला म्हणजे चीक निघून जातो. तर मी ही रताळ्याची भाजी करणार आहे, तर त्याच्यामध्ये हे जिरं, हा थोडासा गूळ, मीठ, कढीपत्ता, शेंगदाण्याचा कूट, भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट आणि ही मिरची, हे आता घालून मी भाजी करणार आहे. हे मी थोडंसं तेल घालते याच्यात. ॲक्च्युली हे चांगलं पौष्टिक तेल, ऑलिव्ह ऑइलच आहे. थोडंसं तेल घालायचं, 2 चमचे घातलं. आता ते तापलेलं आहे का बघते तेल. मी कढई तापत ठेवली होती, तर तापलेलं आहे. तर ह्याच्यात मी अर्धा चमचा जिरं, जिरं कसं बघा फुलायला लागलं. आता ह्याच्यामध्ये हा कढीपत्ता घालते थोडासा. त्याच्यानंतर ही मोठी चिरलेल्या 2 मिरच्या, म्हणजे मोठे मोठे पीस आहेत हे, बारीक केले की तोंडात येतील, मोठेच ठेवले. आता ह्याच्यामध्ये आपण हे मी धुवून घेतलं, जाळून घेतले रताळ्याचे पीस. आता ह्याच्यात हे रताळ्याचे पीस घालते आणि ह्याला चांगलं असं आपण फ्राय करायचं. फ्राय म्हणजे काय, वाफेवर शिजवायचं आहे याला. आता ह्याच्यात थोडंसं मीठ घालते, चवीपुरतं मीठ अर्धा चमचा घातलं मी, थोडंसं. त्याला थोडंसं असं आपण तेलामध्ये फ्राय करू आणि ह्याला झाकून ठेवते मी. म्हणजे ह्याला सगळीकडे तेल लागलं की छान वाफेवर शिजलं जाईल. तर ह्याला मी झाकून ठेवते एक 5 मिनिटं आणि मग दाखवते तुम्हाला. मधी मधी बघत राहायचं आपण. हे आता मी झाकून ठेवलेलं उघडते. ते 5 मिनिटात चांगलं वाफेवर शिजून आलेलं आहे तेलात आणि वाफेत. हे बघा, हे असं कट झालं ना, हे असं कट होतं बघा कसं शिजलं गेलं, हे कट झालं. आता ह्याच्यामध्ये आपण हे शेंगदाणा कूट साधारण अर्धी वाटी म्हणजे ही छोटी वाटी आहे, तर आपल्याला जेवढा पाहिजे म्हणजे जेवढी ती ही करी म्हणजे आमटीच करायची आहे, रताळ्याची भाजी करायची आहे, तर हे जेवढं पाहिजे तेवढं घालायचं. गॅस आता फुल, मी बारीक गॅसवर शिजवलं होतं, आता फुल करते ना. हे झालेलं आहे, जास्त शिजवायची गरज नाही. आता ही गोड वस्तू आहे, तर गोडमध्ये थोडंसं अजून आपण जर गोड घातलं ना तर अजून छान लागतं, तिखट गोड. आंबट तर करायचंच नाही याला आपल्याला. आता ह्याच्यात पाणी घालायचं, जेवढं आपल्याला ही भाजी म्हणजे अशी खाता येईल अशी. आता शिजलेलं तर आहे, फक्त ह्याला कड आला 2 मिनिटं त्याच्यामध्ये ती ही झाली ना आपली शेंगदाणा कूट मुरला गेला पाहिजे. तर असं पातळ, थोडंसं पातळ करायचं. हे खाताना जर सर्व करताना ना थोडं घट्टच होतं. हे 2 मिनिटं शिजवून घ्यायचं आपण, झाकण लावू, 2च मिनिटं शिजवायचं. हे बघा असं छान शिजतंय. हे शिजलेलंच आहे, पण ह्याला थोडंसं हे लागलं पाहिजे सगळा मसाला, मिरची, त्याच्यामुळे 2 मिनिटं शिजवून घ्यायचं. शिजवलं की ह्या बाउलमध्ये म्हणजे 1 मिनिटातच काढून घ्यायचं. झालेलंच आहे. हे थंड झाल्यानंतर जर असं घट्ट होतंय, तर तुम्हाला हे पातळ दिसतं, पण हे घट्ट होतं छान. म्हणजे शेंगदाण्याचं कूट आहे ना ह्याच्यात, तुम्हाला लागला तर अजूनही तुम्ही घालू शकता, पण जास्तच घट्ट होणार नंतर ते. ही भाजी आता तयार झालेली आहे बघा. आता जेवढी बारीक वाटलेली शेंगदाणा होता ना तो मिक्स झाला आणि जाडसर ही दाणे दिसत आहेत त्याच्यात. तर ही अशीच भाजी छान लागते. आपण त्या जर का ह्याचं वरईचे तांदूळ म्हणजे वरईचा भात जर केला ना त्याच्याबरोबर हे पण हे छान लागतं, पण थोडंसं पातळ करायचं आपण जरासं त्याला अजून हे घालायचं शेंगदाणा कूट. आणि हे असं छान सर्व करायची. नुसती जरी भाजी तुम्ही खाल्लात तरी मस्त लागते. ही जरूर करून बघा आणि उपवासाला खा. आणि ह्याचा कलर पण छान बैंगनी आलेला आहे. जर आपण ह्याला सोललं तर हा पांढरा दिसतो, पण सोललेलं नाही त्याच्यामुळे बैंगनी आले. तर छान आहे मस्त भाजी.